सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाच्या 5 दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज रवाना झाले. पहिल्या टप्प्यात पंतप्रधान सायप्रसला जाणार आहेत. सायप्रसचे अध्यक्ष निकोस ख्रिस्तोडोलुडेस यांच्या निमंत्रणावरून पंतप्रधान आधी सायप्रस इथे जातील. सायप्रसची राजधानी निकोसिया इथे त्यांची अध्यक्षांसोबत द्विपक्षीय चर्चा होईल. त्यानंतर लिमासोल इथे तिथल्या व्यावसायिक प्रमुखांनाही ते संबोधित करतील. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करणं तसंच सामरिक संबंधांना नवे आयाम देत भूमध्य प्रदेशातला भारताचा सहभाग अधिक मजबूत करण्यासाठी पंतप्रधानांचा हा दौरा महत्त्वपूर्ण ठरेल. सायप्रसनं कायम काश्मीर आणि दहशतवादाच्या मुद्द्यावर भारताला पाठिंबा दिला आहे. आपल्या दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान कॅनडा इथे 16 जून रोजी होणाऱ्या G7 शिखर संमेलनात सहभागी होतील. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या निमंत्रणाचा स्वीकार करत पंतप्रधान कॅनडाला जाणार आहेत. पंतप्रधान सलग सहाव्यांदा G7 शिखर परिषदेत सहभागी होणार असून सर्व सदस्य देशांशी ते चर्चा करतील. तसंच निमंत्रित देशांचे प्रमुख आणि आंतरराष्ट्रीय संघटनांचे प्रमुख यांच्याशीही पंतप्रधान महत्त्वाच्या जागतिक विषयांवर चर्चा करतील. यामध्ये ऊर्जा सुरक्षा, तंत्रज्ञान, विशेषतः कृत्रिम बुद्धिमत्ता, ऊर्जा यांची सांगड अशा विषयांचा समावेश असेल. दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात पंतप्रधान 18 जूनला क्रोएशिया इथे जातील. भारतीय पंतप्रधानांची क्रोएशियाला दिलेली ही पहिलीच भेट असेल. दोन्ही देशांमधले द्विपक्षीय संबंध दृढ करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा ठरण्याची अपेक्षा आहे. क्रोएशियाचे पंतप्रधान अँद्रे प्लँकियोविक यांच्याशी ते द्विपक्षीय चर्चा करतील.